आज कलेक्टर ऑफिसमध्ये ज्या दोन बैठका घेतल्या, त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की आता जो पाऊस चालू आहे, त्या पावसामुळे जिल्ह्यामध्ये झालेले किती शेतकऱ्याचं नुकसान आहे यावर आढावा बैठक घेतली. प्रत्येक बीडीओ असतील, तहसीलदार असतील, तलाठी असतील, यांना सर्वांना सांगितलं की तुम्ही सर्वजण साईट व्हिजिट ज्याला म्हणतो, ज्या स्पॉटवर जाऊन व्हिजिट करायचे आणि तातडीने पंचनामे करायचे. सरकारने मुळात सर्वांना आदेश दिलेले आहेत तातडीने पंचनामे करण्याचे, परंतु काही ठिकाणी पंचनामे न झाल्यामुळं शेतकऱ्यामध्ये असंतोष आहे, तो दूर झाला पाहिजे म्हणून सर्वांना स्पॉटवर जाण्यासाठी मी सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि शेतकऱ्याच्या अडचणी जाणून घेण्याचं काम त्यांनी करून ते सर्व कलेक्टरच्या कानी टाकलं पाहिजे आणि तातडीने त्याच्यावर काय उपाययोजना करायची ते कलेक्टरने करण्याचे त्यांना आदेशित केलेलं आहे. दुसरा महत्वाचा एक विषय होता तो आयुष्यमान भारत योजना आणि महात्मा फुले ची जी योजना आहे त्याचा खऱ्या अर्थानं शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये उपयोग किती पर्सेंट होतो. काही ठिकाणी असं पाहिलं की जे आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड असताना सुद्धा त्याला आधार कार्ड आणणे किंवा राशन कार्ड मागणे हे जे चुकीचं आहे, त्याच्यावरच जास्त भर काही लोकांचा, काही डॉक्टरचा मंडळींचा आहे. त्यासाठी एक जो सेवादूत तिथं बसला जातो, त्या सेवादूत मार्फत आता पुन्हा एकदा त्या सगळ्यांची आता पुन्हा तपासणी केली जाणार आहे. प्रत्येक हॉस्पिटल समोर बोर्ड, विनामूल्य सेवा, 1 रुपया न भरता सेवा ज्या योजनेमध्ये आहेत त्या कशा पुरवल्या जातील यावर मॉनिटरिंग करण्याचं काम त्या सेवा आरोग्य दूताला देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या शहरामध्ये जे काही इतर भागातून लोक येतात त्यांना खऱ्या अर्थानं वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणे हा त्याच्या मागचा उद्देश होता.
केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंग, गॅम्बलिंग सगळ्यांवर आता बंदी घातलेली आहे.
अत्यंत चांगला निर्णय झालेला आहे. या गेमिंगमुळं किंवा ह्या सगळ्या जे काही जुगार अड्ड्याच्या याच्यामुळे अनेक लोकांनी आत्महत्या केल्यात, अनेक लोकांचा संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि ह्याचा फायदा हा इथं भारतात नाही तर इथून सर्वसामान्य माणसाला लूट करून हा पैसा परदेशामध्ये वळवला जातो, गुंतवणूक तिकडे केली जाते. मग तो कोणताही सट्टा असेल, तो IPLचा सट्टा असेल किंवा ऑनलाईन गेमिंगचा असेल, लवकर करोडपती व्हा असे ज्या काही जाहिराती केल्या जातात त्या जाहिरातीमध्ये सर्वात महत्वाचा विद्यार्थी जे टीनेज आहेत ते त्याच्यामुळे बर्बाद झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून मी केंद्राचं मनापासून अभिनंदन करतो. एक चांगला निर्णय त्यांनी या माध्यमातून घेतला.
आता माणिकराव कोकाटेंनी काय करायचं?
आता हे तुम्ही आता पाहत, आता जे झालं ते झालं, आता काही होणार नाही याची काळजी घेतली.
संजय राऊतांचं एक वक्तव्य.